तर कसे काय मंडळी, आज माका जावचा होता राम मंदिराक. नाही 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 नाही, अयोध्याचो राम मंदिर नसा, ह्या असा गोरेगावचा राम मंदिर. तर माझ्या कोकणी माणसांका वाटान की ह्या असा माणगावच्या पुढचा गोरेगाव, पण तसा पण काय नाही ह्या. तर ह्या असा वेस्टर्न लाईनचा गोरेगाव आणि माका वेस्टर्न लाईनच्या राम मंदिराक जावचा होता. तर फटाफट मामांका फोन केलंय आणि मामांका रिक्षा घेऊन बोलवलंय. तर मामा फटाफट फटाफट इले. आता आम्ही चालले राम मंदिरात आणि आता मामाने आमका फटाफट फटाफट सोडल्यान. ही बघा, ही असा आमची साईट डी मार्टच्या बरोबर वरती आणि त्याच्या समोर असा आमचो ह्यो राम मंदिर आणि हयच आमका पोहोचूचा होता. तर क्लायंट आमका भेटलो आणि क्लायंटने सांगितलेल्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही लावलेली मशीन. तर आज कमाएंगा कल खाएंगा हा मेरी जान असं बोलून आम्ही लावलेली मशीन. देवाक काळजी. तर आम्ही केलं लंच आणि वर बसू केलं ऑफिसाक. तेवढ्यात इलो आमच्या रिक्षावाल्या मामाचा फोन. तर मामा म्हणता, मी तुका घेऊन घराकच जातय. मामाका बोललंय, थांब थोडं वरती इलय, येतय म्या.
ह्यो आमचो मामा असा, रिक्षावाले मामो, <laughs> जा आमका सकाळी सोडून गेलो. बहिणी आवरा घरातच नाही जाता. त्याका म्हटलं आमका ट्रेनने जावचा, ता म्हणता नाही, आम तुमका घेऊनच जावचा.
तर फायनली मामान काय आमचं काय ऐकल्यान नाही. हे बघा, माका ही चाय दिल्यान. हे बघा, ह्यो आमचो मामा, रिक्षेवाले मामा ह्यो आमका रोज सोडता. त्याने काय ऐकल्यानच नाही, आता घरात घेऊन चालला. चल ए मामा, चल. तर शेवटी मामा माका आणून सोडल्यान आणि गेलो. आता मी चाललंय स्टेशनाक. तर मामा वांगडा कधी गजाली करून टाईम गेलो कळलोच नाही. तर फायनली मी पोचलोय बाबा एकदाचो काय तो. आणि हा तुमका व्हिडिओ बाबा आता चाललंय घरा. काय तुमका काय व्हिडिओ बिडिओ काय आवडले असन तर लाईक करा, शेअर करा आणि काय परत परत बघूचे असान तर बाबा काय तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला काय तर टिंग टिंग घंटा काय ती वाजूक वया. चला येतोय.